नमस्कार. चला, आज एका अशा करिअरबद्दल बोलूया जे भारताच्या विकासाचा अक्षरशः पाया रचतं, पण अनेकदा आपल्या नजरेतून सुटतं. हो, मी बोलतोय land surveyor या करिअरबद्दल. बघूया या क्षेत्रात नक्की कोणत्या संधी आहेत आणि भविष्य कसं आहे. आता land surveyor म्हणजे नेमकं कोण? एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर जमिनीचा इंच इंच अचूक नकाशा बनवणारा व्यावसायिक. कोणताही रस्ता असो, मोठी इमारत असो किंवा एखादा प्रकल्प सुरू करायचा असो, त्याआधी सर्वेअरचं काम सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्याशिवाय पुढे एक पाऊलही टाकता येत नाही. मग साहजिकच प्रश्न येतो की इतक्या महत्त्वाच्या क्षेत्रात करिअर करायचं तरी कसं? चला, आता हेच आपण टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. ओके, तर सगळ्यात आधी सुरुवात करूया पात्रतेपासून, म्हणजे या क्षेत्रात पाऊल ठेवण्यासाठी नेमकं काय लागतं ते पाहू. बघा, यासाठी कमीत कमी 10वी किंवा 12वी पास असणं गरजेचं आहे. आणि हो, जर विज्ञान शाखेतून शिक्षण झालं असेल, विशेषतः फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स असेल, तो उत्तमच. याशिवाय एक सरळ सोपा मार्ग म्हणजे ITIमध्ये थेट सर्वेयर ट्रेड निवडणं. आता वयाचं म्हणाल तर या कोर्सेससाठी साधारणपणे 17 ते 30 वर्षांची वयोमर्यादा असते आणि अर्थातच शासकीय नियमांनुसार आरक्षणाचे फायदे तर मिळतातच. हे कोर्सेस किती काळाचे असतात? तर बघा, ITIमधील सर्वेयर ट्रेड 2 वर्षांचा असतो. सिव्हिल किंवा सर्वेइंगमधला डिप्लोमा करायचा असेल तर तो 3 वर्षांचा आहे. आणि काही सर्टिफिकेट कोर्सेसही आहेत जे 6 महिन्यांपासून ते एका वर्षात पूर्ण करता येतात. आणि यात शिकवतात तरी काय? अहो, सगळं काही, म्हणजे पारंपरिक चेन आणि कंपास सर्वेइंगपासून ते अगदी लेटेस्ट टोटल स्टेशन आणि GPS सर्वेपर्यंत सगळं शिकायला मिळतं. एवढंच नाही तर कम्प्युटरवर नकाशे बनवण्यासाठी CAD software, जमिनीचे कायदे आणि सगळ्यात भारी म्हणजे प्रत्यक्ष फील्डवर जाऊन काम करण्याचा अनुभव, थिअरी आणि प्रॅक्टिकल दोन्ही. बरं, हे सगळं शिकायचं तर आहे, पण कुठे? चला, आता हे पाहूया की शिक्षण घेण्यासाठी सर्वोत्तम संस्था कोणत्या आहेत. आपल्या भारतात ना हे कोर्स करण्यासाठी भरपूर पर्याय आहेत. प्रत्येक राज्यात सरकारी आणि खाजगी ITI आणि पॉलिटेक्निक कॉलेजेस तर आहेतच, पण त्या पलीकडे जाऊन पुण्यामधलं NICMR, अहमदाबादची CEPT university आणि पंजाबमधली LPU यांसारख्या मोठ्या आणि नामांकित संस्थांमध्येही विशेष अभ्यासक्रम करता येतात. शिक्षण पूर्ण झालं समजू, पण मग नोकरीचं काय? तर मंडळी, इथेच तर खरी गंमत आहे. या क्षेत्रात संधींना काहीही तोटा नाही. उलट आपला देश जसा जसा विकास करतोय तशी कुशल सर्वेअर्सची मागणी प्रचंड वाढतीये. कुठे कुठे काम मिळू शकतं? सरकारी नोकरी हवी असेल तर PWD, महसूल किंवा भूमी अभिलेख सारखे विभाग आहेत. प्रायव्हेटमध्ये जायचं असेल तर मोठ्या बांधकाम कंपन्या, रिअल इस्टेट फर्म्स, खाणकाम आणि तेलवायू कंपन्यांमध्ये मोठी मागणी आहे. आणि विचार करा, जे मोठमोठे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स चालतात ना, म्हणजे रस्ते, रेल्वे, मेट्रो, तिथे तर सर्वेअरशिवाय पानही हलत नाही.
आणि आता तो प्रश्न ज्याची सगळेच जण वाट पाहत असतात, पगार किती मिळतो आणि भविष्य कसं आहे या क्षेत्रात? चला बघूया. या क्षेत्रात पगाराची वाढ खूप चांगली आहे हे नक्की. बघा, एक फ्रेशर म्हणून सुरुवात करताना साधारणपणे महिन्याला 15 ते 25 हजार रुपये मिळू शकतात. मग जसजसा अनुभव येतो तसा हाच आकडा 30 ते 60 हजारांपर्यंत आरामात जातो. आणि जर परदेशात जायची संधी मिळाली तर मग पगार आणि संधी दोन्ही जबरदस्त आहेत.
अगदी खरं सांगायचं तर आखाती देश, कॅनडा, ऑस्ट्रेलिया यांसारख्या ठिकाणी एका चांगल्या अनुभवी सर्वेअरला महिन्याला 1.5 लाख किंवा त्यापेक्षाही जास्त पगार मिळू शकतो. म्हणूनच या करिअरला जागतिक स्तरावर खूप मोठी मागणी आहे.
थोडक्यात काय, तर land surveyor म्हणजे प्रत्येक विकास प्रकल्पाचा तो अदृश्य आधारस्तंभ. आपल्याला ज्या मोठमोठ्या इमारती, पूल आणि हायवे दिसतात ना, त्या प्रत्येकाच्या पायाभरणीमागे एका सर्वेअरचं अचूक मोजमाप आणि नियोजन असतं. तर हे फक्त एक करिअर नाहीये, ही एक संधी आहे देशाच्या प्रगतीमध्ये आपलं योगदान देण्याची. मग विचार करा, भारताच्या विकासाचा हा मजबूत पाया रचायला आपण तयार आहोत का?